पुन्हा एकदा सप्रेम नमस्कार. बडोदेकर गायकवाडांशी नातेसंबंध, आंदण म्हणून दोन गावचे वतन, सोबतच या भक्कम गढी व धर्मराज मंदिराचे बांधकाम असा आहे या गढीचा संक्षिप्त इतिहास. नमस्कार मित्रांनो, या गढीच्या लगत असणाऱ्या धर्मनाथाच्या मंदिरात एक शिलालेख आढळतो, ज्यात राघोजी दत्तोजी पाटील मुकादम जगताप व सयाजीराव गोविंदराव गायकवाड शके सतराशे सहा असा उल्लेख आहे. तर झालं असं की जगताप पाटील व बडोदेकर गायकवाड या दोन कुटुंबांमध्ये साटेलोटे पद्धतीने लग्न झाली. या लग्नानंतर आंदण म्हणून जगताप पाटलांना पिंपळेगाव व धामारी या गावच्या पाटीलकीचे वतन बडोदेकर गायकवाडांकडून मिळाले. त्यांच्या कुटुंबियांकरिता एक किल्ल्यावरचा भक्कम गढी व लगतच धर्मराजाचे मंदिर देखील बांधण्यात आले. स्त्रियांना मंदिरात जाण्याकरिता एक भूमिगत भुयार बांधल्याचे देखील आढळते. या भागातून सयाजीराव गायकवाडांना महसूल म्हणून जाणारे धान्य साठवले जात असे. जणू ही गढी.